ते आवाहन केलंय. रमेश चव्हाण यांनी, रमेश चव्हाण. सागर जड्यार ट्रॅव्हलिंग बॉक्स जवळ यायचंय. सागर जड्यार. ऑसिस फायटर या संघाकडून प्रथम आलेला गोलंदाज सलीम ब्लू व्हेल कडून स्ट्राईकला तो फिरोज आणि नॉन स्ट्राईकला स्मित. पहिल्या चेंडूवरती खणखणीत चौकार. 4 धावांनी स्वतःचं व संघाचं खातं खोलतोय फिरोज. अतिशय चुरशीचा आता होणारा सामना. पुन्हा एकदा सलीमचा पुढचा चेंडू मारा करणार फिरोज. चेंडू टाकण्यासाठी सज्ज आणि जोरदार फटका मारला इथे. एक धाव मिळते. धावसंख्या होते 5. पुन्हा एकदा इस्मित मारा करणार. एक धाव मिळते. धावसंख्या होते 6.
वेगवान चेंडू आणि आता मात्र खराब असं क्षेत्ररक्षण करतोय. 4 धावा मिळत आहेत. धावसंख्या होते ती 10. फिरोज मात्र आपल्या संघासाठी चांगली फलंदाजी करतोय. पुन्हा एकदा सलीमचा पुढचा चेंडू मारा करणार फिरोज आणि फिरोज झेलबाद होतोय. सलीम स्वतः क्षेत्ररक्षण करतोय. पहिला धक्का बसतोय ब्लू व्हेल संघाला फिरोजच्या स्वरूपात. त्याची जागा घेण्यासाठी आलाय तो निखिल.
ही मॅच 9, 9:30ला व्हायला. अतिशय महत्वाची लढत, प्रेक्षकांना ज्या लढतीची वाट पाहायची होती तीच लढत, ब्लू व्हेल्स विरुद्ध ऑसिस फायटर राजापूर असा सामना. अतिशय महत्वाची लढत, काटे की टक्कर. रत्नागिरी टू राजापूर मुंबई असा खेळाडूंचा या ठिकाणी भरणा आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी बऱ्याच दिवसानंतर सागर राजापूरमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी सागर मुंबईची वेगवान ट्रेन, बुलेट ट्रेन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सागर सागर नवाते समोर असणार आहे स्मिथ स्ट्रायकर एंडला. ओहो, वेगवान ट्रेन, वाईट पंच अवांतर घोषित करतायत. निकू स्ट्रायकर एंडला, निकू नॉन स्ट्रायकर एंडला स्मिथ अशी जोडी या ठिकाणी पाहायला मिळते. ओहो, काय डिलिव्हरी आहे, अप्रतिम चेंडू, वेगवान चेंडू, नजरेचा पारणा पिटावा असा चेंडू. जुनेदला चेंडू काही समजत नाही, जुनेद मात्र चेंडूकडे फक्त बघत बसतोय आणि तेच काम करू शकतो, कारण वेगवान चेंडू होता.
अतिशय या ठिकाणी काटेकी टक्कर. ब्लू व्हेल संघाचा विचार केला तर दोन्ही फैजल वाडकर यांनी हा संघ, या संघाचे मालक असतील. ब्लू व्हेल्स विरुद्ध ऑसिस फायटर राजापूर असा सामना पाहायला मिळतोय. ऑसिस फायटर राजापूरची वेगवान बुलेट ट्रेन. ओ हो हो, जुनेद झेल होणं गरजेचं आहे. ऑसिस फायटर राजापूरकडे पाहिलं तर सिनान, सलीम आणि त्यामध्ये भर टाकलाय सागर नवाते. धावसंख्या होते 14. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना धावसंख्या 14. सागर मात्र स्टँडिंग डिलिव्हरी, आउटस्टँडिंग डिलिव्हरी या ठिकाणी टाकताना दिसतोय. सागरचा विचार केला तर या ठिकाणी अचूक टप्प्यावर अचूक गोलंदाजी सागर नवाथेकडून पाहायला मिळते. सुंदर चेंडू, हो हो, चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी शफीक लांबेचं. या ठिकाणी रात्र बरीच होऊन गेलेली आहे. प्रेक्षक या ठिकाणी हा सामना पाहायला थांबलेले आहेत. खरोखर त्या दर्दी प्रेक्षकांचं मी स्वागत करतो, कारण अप्रतिम सामना आहे. हा सामना थोडासा आधी होणं गरजेचं होतं, पण वेळ कोणी काही अडकून थांबवू शकत नाहीये. ओहो, सुंदर चेंडू, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण. सलीम चेंडू अडवतोय. स्मित धाव संघासाठी एक धाव रोखून एक धाव काढतोय. धावसंख्येत एक भरणे भर पडते. निकू, ओहो, मला वाटतंय हा चेंडू पंच अवांतर घोषित करतायत. जॉन्टी चेंडू अडवतोय. यष्टीरक्षक आपलं काम चौक बजावतोय. धावसंख्येत एकने भर पडते. धावसंख्या होते ती 17. ती दुसरं षटक प्रगती. सुंदर चेंडू, सुंदर फटका, तेवढ्या चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी धावसंख्येत एकने भर पडते. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. स्मिथ स्ट्रायकर एंडला समोर असणारे सागर नवाते, मुंबईचा वेगवान गोलंदाज, मुंबई ते राजापूर बिलॉंग करणारा. हो हो, जोरदार क्षेत्ररक्षण. सलीमचं कौतुक करावं तेवढं थोडं, कारण जर सामना जिंकायचा असेल तर चांगलं क्षेत्ररक्षण होणं गरजेचं आहे. धावसंख्येत एकने भर पडते. षटक संपतंय. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 19. टाइम आउट घेऊन जाऊ शकता. पहिला टाइम आउट मला वाटते फिरोज मैदानामध्ये काहीतरी बात घेऊन गेलेला दिसतोय. पहिला एक टाइम आउट असणार आहे आणि आपण टाइम आउट घेऊन सांगूनच जायचंय, नाहीतर आपल्याला पेनल्टी बसू शकते. अजून बरेच सामने होणं बाकी आहे. या ठिकाणी रात्रीचे मला वाटते 1:45 वाजलेले आहेत आणि वेगवान गोलंदाज, मला वाटते या संघामध्ये वेगवान गोलंदाजचा भरमार दिसतोय. 4 गोलंदाज यूज करायचेत. हो, वेगवान गोलंदाज, तेवढे चांगलं क्षेत्ररक्षण करलं ते.
या ठिकाणी फैजान म्हणजेच एक चांगला खेळाडू आहे, त्याला आपण टोपण नावाने I love you म्हणत असतो. एक चांगला गोलंदाज आहे. सुंदर चेंडू आणि मला वाटतंय या ठिकाणी पंच बातचीत करतायत. फैजानचा चांगला चेंडू होता, बघूया पंच कोणता निर्णय देत आहेत. पंचांकडे अपील केली जाते. तीन पंच या ठिकाणी एकत्र येताना दिसत आहेत, कोणता निर्णय घेतला जातोय बघूया. आणि पंच not out घोषित करत आहेत. या ठिकाणी खरोखर दक्ष पंच, पंचाचे कौतुक करीन. चांगली गोलंदाजी फैजान मुल्ला एक चांगली गोलंदाजी करतोय. समोर असणारे स्मिथ रत्नागिरी टू राजापूर असं अंतर पार करून आलेला हा संघ, फैजल वाडकर यांचा हा संघ ब्लू वेल्स. सुंदर चेंडू आहे, तेवढ्या चांगला क्षेत्ररक्षण केला, चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते. धावसंख्येत एकने भर पडते. धावसंख्या होते ती 22. चेंडू चांगली डिलिव्हरी आहे, सुरक्षित चेंडू आहे. या ठिकाणी गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. स्वतःचं पहिलं डावातलं तिसरं षटक फैजान मुल्लाच्या हातामध्ये चेंडू, वेगवान चेंडू, फुल टॉस चेंडू, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण, फुल डायरेक्ट हिट करायचा होता. धावसंख्येत एकने भर पडते. धावसंख्या होते ती 23, 23. स्मिथ वगैरे टॅप करण्याचा प्रयत्न करतोय का चेंडू? मला वाटते आता थोडस, ओहो सुंदर फटका, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातंय. चेंडू अडवलं जातोय, अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते. धावसंख्येत एकने भर पडते. धावसंख्या होते ती 24. तिसरं षटक प्रगतीपथावर, धावसंख्या 24. धावसंख्या सन्मानजनक धावसंख्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. फैजान मुल्ला एक वेगवान गोलंदाज, ऑसिस फायटर राजापूरचं प्रतिनिधित्व करताना सुंदर चेंडू, सुंदर फटका. आणि जुनेद मात्र चेंडू अडवतोय, संघासाठी धावा रोखून जातोय. धावसंख्येत एकने भर पडते. षटक संपते. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 25. 18 चेंडू 25 धावा असं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. यानंतर लगेच होणारा सामना डीसीसी कोंडेतड आणि राजापूर हायस्कूल. डीसीसी कोंडेतड आणि राजापूर हायस्कूल तयार राहायचंय. माजी विद्यार्थी मगाशीच येऊन तयार झालेले आहेत. डीसीसी राजापूर आणि राजापूर हायस्कूल, डीसीसी कोंडेतड आणि राजापूर हायस्कूल असं सामना असणार आहे. आणि हा मला वाटतंय बापरे या आमच्या स्टेजच्या सुद्धा वरून गेलाय, म्हणजेच वेगाचा आपण अंदाज लावला तर स्पीडोमीटर मध्ये स्पीड मोजू शकत नाहीये. धावसंख्या 2 ने भर पडते. धावसंख्या होते ती 27.
धावसंख्या 27. एक वेगवान गोलंदाज बारक्या, सलीम, सिनान, पार्थ अशा या वेगवान गोलंदाजामध्ये या गोलंदाजाचं नाव घेतलं जातं. सिनान गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. हो हो, सुंदर चेंडू, चेंडू होतोय डिक्लेरेशन बॉक्समध्ये एका धावेसाठी धावसंख्येत एक ने भर पडते. या ठिकाणी गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. स्ट्रायकर एंडला स्मित. ओहो, चांगली अप्रतिम गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. चेंडू होतो डिक्लेरेशन बॉक्समध्ये एका धावेसाठी. सिनान मात्र चांगली गोलंदाजी करतोय. धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते ती 29. धावसंख्या 29. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. एक वेगवान गोलंदाज. हो हो, आणि मी कौतुक करीन गोलंदाजाचं आणि यष्टीरक्षकाचं. जागच्या जागेवर चेंडू अडवला जातोय. सलीम मात्र संघासाठी एक धाव रोखून जातो. एक एक धाव अतिशय महत्वाची असणारे सुंदर चेंडू, चेंडू स्टँडिंग डिलिव्हरी, चेंडू येते डिक्लेरेशन बॉक्समध्ये एका धावेसाठी. धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते ती 30. या ठिकाणी विचार केला तर सगळे गोलंदाज वेगवान गोलंदाज आहेत. अजूनही मला वाटते 2 चेंडू शिल्लक आहेत. 4 गोलंदाज यूज करायचे तर त्यामध्ये सलीम, सिनान, त्यानंतर सागर, फैजान असे 4 गोलंदाज या ठिकाणी वापरलेले आहेत. सिनान गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. एवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर फैजान चेंडू अडवतोय. मला वाटतं या षटकातील शेवटचा चेंडू असणार आहे. सिनान गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. सुंदर चेंडू आहे, चेंडू आता डिक्लेरेशन बॉक्समध्ये एका धावेसाठी आणि षटक संपतोय. पहिल्या इनिंगच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 32, विजयासाठी 33 धावा. राजापूर हायस्कूल आणि DCC Rajapur नाणेफेक करून घ्यायचे आहे. राजापूर हायस्कूल चेतन चव्हाण नाणेफेकीसाठी यायचंय. DCC Rajapur, DCC Rajapur Vaibhav Rahate विजयासाठी 33 धावा.
राजापूर हायस्कूल कितवीला?
आणि या नाही येतील येतील, DCC इथेच आहे. DCC कोणते तड, कोण नसेल तर मी टॉस उडवतो, काय काळजी करू नका, इथेच आहेत. DCC कोणते तड, DCC कोणते, वैभव चव्हाण, वैभव रहाटे. त्याचा मला वाटतं चेतन चव्हाणनी काटा ठरवून आलेला आहे. आणि इथे टॉस इम्रान भाई उडू दे, इम्रान भाई उडवा, इम्रान भाईच्या हातून उडू दे. या ठिकाणी टॉस केले जात आहे, काटा त्यांचा, बाकी येईल तो तुझा. या ठिकाणी टॉस केला तर DCC कोणते तड. आणि मला वाटतं चेतनदा काय ठरवून आलेलं की काय, काटा माझा, बॅटिंग, क्षेत्ररक्षण.
ए फिरोज आगे रे.
या ठिकाणी गोलंदाज यश यश हदनकर, यश गोलंदाजी मार्क सज्ज होते. सुंदर चेंडू आहे, तेवढा चांगलं क्षेत्ररक्षण केलं ते. हो, डायरेक्ट हिट, बघूया, डायरेक्ट हिट आणि फलंदाज बाद होतोय. डायरेक्ट हिट आहे. आणि या मोक्याच्या क्षणी मला वाटतं जॉन्टी सारखा फलंदाज, म्हणजे ऑसिस फायटरचा भरवशाचा फलंदाज ज्याला म्हटलं जातं, तो जॉन्टी स्वस्त्यात माघारी परतताना दिसतोय.
सिनान
बघूया नवीन फलंदाज कोण मैदानात जातोय. सिनान आणि सलीम अशी जोडी आता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे.
सिनान,
यानंतर अजून एक चांगला आपल्याला सामना पाहायला मिळणार आहे. रात्रीचे या ठिकाणी टायमिंग बघितलं तर ह्या सामन्याचा आपल्याला 2 वाजता हा सामना मिळणार आहे पाहायला. राजापूर हायस्कूल आणि DCC कोटेतड. सुंदर चेंडू, चेंडू जातोय सरळ सीमा रेखा पार 4 धावांसाठी.
ए सिनान, ए सिनान, उसको बोलना ऐसा डालता है ऊपर से.
गोलंदाजी मार्क सज्ज होतोय ढोलिया. सुंदर चेंडू आहे, फलंदाजाला बीट करतोय, चेंडू जातोय, चेंडू अडवला जातोय, अडवून एक एक धाव अडव फेकेपर्यंत एक धाव निघते, धावसंख्येत एक भर पडते. धावसंख्या होते ती 5.
धावसंख्या होते ती 5. गोलंदाज गोलंदाजी मार्को सज्ज होतोय. सुंदर चेंडू आहे, चेंडू टप्पा पडल्यानंतर थोडासा काटा बदलतोय. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी चेंडू ताब्यात घ्यायचे. धावसंख्येत एकने भर पडते. धावसंख्या होते ती 6. चालू असणारा सामना ब्लू वेल्स विरुद्ध ऑसिस फायटर राजापूर. धावसंख्या होते ती 6. ढोल्या गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. ओहो, सुंदर चेंडू, फलंदाजाला चेंडू काही समजत नाही, फलंदाजाला बुचकाय टाकणारा चेंडू, फलंदाज बीट होते. धावसंख्या आहे तिथेच, धावसंख्या 5 6, सॉरी धावसंख्या 7. आता मात्र थोडासा गोलंदाज स्वैर मारा करतोय. धावसंख्या होते ती 7. सुंदर चेंडू, सुंदर फटका, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते. धावसंख्येत एक भर पडते. षटक संपते. पहिले षटकाच्या संपतीनंतर धावसंख्या होते ती 8. 33 धावांचं लक्ष, 8 धावा झालेल्या आहेत. 18 चेंडू आणि 25 धावा. 18 चेंडू 25 धावा. या ठिकाणी ब्लू वेल संघ थोडासा बघूया कोण येतोय, अमेय येतोय की फिरोज येतोय की आणि कोणी येतोय. 18 चेंडू आणि 25 धावा. फिरोजच्या हातामध्ये चेंडू आहे. फिरोजचा विचार केला तर फिरोज एक चांगला गोलंदाज आहे. बघूया फिरोज कितपर्यंत कुठपर्यंत संघाला नेऊन ठेवतोय. संघासाठी फिरोजचा विचार केला तर चांगला फटका आहे. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते. ब्लू वेल्स हा रत्नागिरीकडून बिलॉंग करणारा संघ आहे आणि आता मात्र पंच अवांतर घोषित करते. अवांतर जशी धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते ती 10, म्हणजे अजूनही 23 धावांची गरज आहे. दुसरं षटक प्रगतीपथावर आहे. फिरोजच्या हातामध्ये चेंडू आहे. फिरोज एक चांगला गोलंदाज आहे. हो हो, सुंदर चेंडू, फलंदाजाला चेंडू टप्पा पडल्यानंतर बुचक्या टाकतोय. फलंदाजाला चेंडू काही समजत नाही, फलंदाज मात्र बीट होतोय. हो, सुंदर चेंडू आहे. चेंडू आता डिक्लेरेशन बॉक्समध्ये एका धावेसाठी. धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते ती 11.
मस्त आहे, हात चांगला आहे.
धावसंख्या 11. फिरोज गोलंदाजी मार्क सज्ज होते. आता मात्र फिरोज एक चेंडू अवांतर टाकतोय. धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते ती 12. पंच अवांतर घोषित करतायत. सुंदर चेंडू, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते.
ए थांब थांब, ए निकू ए.
धावसंख्येत एक ने भर पडते. थोडंसं क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला जातोय. निकू इकडे येतोय, तिकडचा क्षेत्ररक्षक बदलला जातोय. सुंदर चेंडू आणि मला वाटतंय टॅप करायचा प्रयत्न होता. धावसंख्या काही येत नाही, धावसंख्या आहे तिथेच. चेंडू टप्पा पडल्यानंतर थोडासा काटा बदलतोय, स्विंग होतोय, टर्न करतोय. सुंदर चेंडू, हो हो ये होईना बात. चांगली गोलंदाजी, टप्पा पडल्यानंतर थोडासा काटा बदलतोय. षटक संपतोय. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 13. 20 धावांची गरज, 12 चेंडू आणि 20 धावा. लक्ष तसं काही म्हटलं तरी मोठं नाहीये. आणि राजापूर स्कूलच्या विद्यार्थ्यांचं कौतुक, आतापर्यंत थांबलात खरोखर मंडळ. चेतन थांबला, तुमचं कौतुक केलं आणि काय करायचं? Time out, time out. या ठिकाणी राजापूर हायस्कूलच्या खेळाडूंचं आधी मी कौतुक करतो, माझ्या विद्यार्थ्यांचं, कारण मला वाटतं 8, 8:30ला येऊन थांबलेत, आतापर्यंत थांबलात, हे तुमचं कौतुक. मंदार आणि माजी विद्यार्थ्यांची जी मॅच आहे त्या सामन्याचं समालोचन अरविंदजी लांजेकर हे करणार आहेत आणि पंच अवांतर घोषित करतायत. 11, 12 चेंडू 19 धावा. सुंदर चेंडू, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं, चेंडू अडवलं जाते. निकू गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. स्वतःचं पहिलं डावातलं तिसरं षटक निकूच्या हातामध्ये चेंडू असणार आहे. अमान स्ट्रायकर एंडला येतोय. अमान बघूया कितपत धावा जमवतोय. संघाला अतिशय गरज असताना निकू गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. सुंदर चेंडू आहे, चेंडू जातोय डिक्लेरेशन बॉक्समध्ये एका धावेसाठी. धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते ती 16. धावसंख्या 16. गोलंदाज गोलंदाजी मार्क सज्ज होते. सुंदर चेंडू, सुंदर फटका, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते. धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते ती 17. तिसरं षटक प्रगतीपथावर असताना धावसंख्या 17. ओहो, पुढे जाऊन मारण्याच्या प्रयत्नामध्ये फलंदाज फसतोय आणि मला वाटते फलंदाज बाद होतोय. सिनान बाद होतोय. नवीन फलंदाज बघूया कोण जातोय, शफीक की जुनेद. मला वाटते सागर नवाथे मुंबईवरून एवढं अंतर पार करून आलेला, मी कशासाठी एवढा लांबून आलोय, बघूया दाखवून देतोय का. आणि त्याच्या खेळीची सर्व खेळाडूंना अपेक्षा आहे, बघूया काय होतंय.
सुंदर चेंडू आहे, त्यांनी चेंडूला सन्मान दिला तर चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते. धावसंख्येत एक भर पडते. धावसंख्या होते ती 18. धावसंख्या एक ने भर धावसंख्या होते ती 19. विजयासाठी 33 धावा, अजूनही 14 धावांची गरज आहे. हो जरा टाळ्या वाजवायच्यात. ब्लू वेल्स खरोखर खरोखर स्मिथसाठी चांगली गॅप होती, चांगला फटका होता, पण तेवढे चांगलं क्षेत्ररक्षण केलंय. या ठिकाणी षटक संपलंय. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 20, म्हणजे 6 चेंडू आणि 13 धावा. 6 चेंडू आणि 13 धावा. गोलंदाज नेम मनीष. सुंदर चेंडू आहे, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते. धावसंख्येत एकने भर पडते आणि मला वाटते पंच या ठिकाणी अवांतर घोषित करते. धावसंख्येत एकने भर पडते. धावसंख्या होते ती 22. सुंदर चेंडू आहे, टॅप करतोय. धावसंख्येत एकने भर पडतोय. टॅप करताना मोठा जरा फटक्याला जोर असावा लागतो, तसं काही होत नाही, फक्त फटका मारून चालत नाहीये. त्यामागे ओहो झेल सोडतोय. धावसंख्येत एकने भर पडते. धावसंख्या होते ती 24, म्हणजे 9 धावांची गरज आहे. 3 चेंडू आणि 9 धावा. ओहो, यामध्ये सागर सारख्या फलंदाजाला फसवलेला आहे आणि फलंदाज बाद होतोय. धक्का क्रमांक 4. नवीन फलंदाज पीक. 2 चेंडू आणि 9 धावा कंपल्सरी चेज असणार आहे. 2 चेंडू 9 धावा, 2 चौकारांची गरज आहे आणि एक धाव तर वरती आहेच. मला वाटतं चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत मनीष मात्र चांगली गोलंदाजी करतोय. यानंतर लगेचच होणारा सामना माजी विद्यार्थी राजापूर हायस्कूल विरुद्ध DCC Kondethad. DCC Kondethad संघाने नाणेफेक हरलेली आहे आणि त्या सामन्याची नाणेफेक राजापूर हायस्कूल या संघानं जिंकले. लगेचच मला वाटतं त्यांनी कौल कळवलंय, प्रथम फलंदाजी घेतले आणि या सामन्याचं समालोचन आता मला समजलंय की अरविंदजी लांजेकर करणार आहेत.